जालन्याच्या आन्वा घटनेतील फरार आरोपीला अटक करा, जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीचा धडक मोर्चा. जालन्याच्या आन्वा घटनेतील फरार आरोपीला अटक करा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीने केली. आन्वा घटनेतील फरार आरोपी नवनाथ दौडला अटक करण्याच्या मागणीसाठी आज जालन्यात वंचित बहुजन आघाडीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. या मोर्चात वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे, ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे, दीपक बोराडे सहभागी झाले. यावेळी पोलीस प्रशासनाने फरार आरोपीला तात्काळ अटक करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांच्याकडून देण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी.
तर काय सांगाल, आज निषेध मोर्चा काढलाय, काय मागण्या होत्या तुमच्या?
आम्ही ज्या मागण्याच्या संदर्भात आत्ता जिल्हाधिकारी आदरणीय पांचाळ साहेबांची भेट घेतली, त्यांच्याबरोबर आम्ही आत्ता अर्धा तास चर्चा केली. अत्यंत साधक बाधक त्या ठिकाणी चर्चा झाली. त्यांनी आत्ताच आम्हाला एक माहिती दिली की पुन्हा एकदा दोन आरोपी त्याच्यामध्ये त्यांनी पकडलेले आहेत. आम्ही मागणी केलेली आहे की कैलास बोराडेला जे त्या ठिकाणी मारहाण करणारे लोक आहेत त्यांना मोका त्या ठिकाणी लावावा, त्यांना तात्काळ त्या ठिकाणी राहिलेले आरोपी अटक करावेत. आमचे अनेक लोकांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की ती संख्या अधिक आहे, पन्नास बरोबर ती संख्या जाईल आरोपींची, कारण त्या व्हिडिओमध्ये जितके दिसत आहेत तितक्या सगळ्यांना आरोपी करण्याची मागणी आमची त्या ठिकाणी झालेली आहे. साहेबांनी सुद्धा सांगितलं की सी डी आर पेक्षाही अधिक जी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे त्या टेक्नॉलॉजीचा उपयोग घेऊन आम्ही त्या ठिकाणी त्या आरोपींचा शोध घेण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आम्ही काही टीम नियुक्त केलेल्या आहेत ज्या आरोपींच्या शोधात त्या ठिकाणी गेलेल्या आहेत. पोलिसांनी सुद्धा काही टीम्स त्या ठिकाणी तयार केल्यात ज्या आरोपींना त्या ठिकाणी अटक करणार आहेत. आमची त्या ठिकाणी सविस्तर कलेक्टरची चर्चा झाल्यानंतर त्यांना आम्ही विनंती केली की या कुटुंबाला जे त्याचा त्या ठिकाणी ट्रीटमेंट चालू आहे, जे त्याचा त्या ठिकाणी उपचार चालू आहे, तो उपचार त्यांचा खाजगी हॉस्पिटलमध्ये करावा, त्याला ते आर्थिक मदत ती जी लागणार आहे ती त्यांनी करावी आणि त्या कुटुंबाचा उदरनिर्वाहासाठी आमची वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी नेत्यांची मागणी आहे की त्यांना दोन करोड रुपये त्या ठिकाणी एक व्यक्तिगत स्वरूपामध्ये देण्यात यावे, कारण त्यांना आता काम करणं वर्ष दोन वर्ष शक्य होणार नाही. या सगळ्या गोष्टीची चर्चा झाल्यानंतर आम्हाला थोडं समाधान वाटलेलं आहे, परंतु तरी सुद्धा जर काही लवकरात लवकर जर त्यात आरोपी अटक केले नाही, जो मुख्य आरोपी आहे, जो सूत्रधार आहे, तो नवनाथ दौड याला सुद्धा त्या ठिकाणी ताबडतोब अटक झाली पाहिजे, नसता आम्ही पुन्हा एकदा रस्त्यावर उतरू हे आम्ही त्यांना त्या ठिकाणी आश्वस्त करून आलेलो आहोत.